पुण्यात गेल्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढलाय. पुण्यातील घाट विभागात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. दरम्यान खडकवासला धरणाच्या पाणी पातळीमधील झपाट्यानं होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रामधील पावसामुळे खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये 18,491 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आला होता. यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. आज 29 जुलै सकाळी 9 वाजता खडकवासला धरणातून 22,880 क्युसेकनं विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. तसंच पानशेत धरणाच्या पाणी पातळीमधील झपाट्यानं होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रामधील पावसामुळे पानशेत धरणाच्या सांडव्यावरून एकूण 13,000 क्युसेक विसर्ग सुरू होता. त्यात वाढ करून 15,136 क्युसेक करण्यात आलाय. पाऊस वाढला तर यामध्ये वाढ होऊ शकते. नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. दोन्हीही धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग हे उजनी धरणात येऊन मिसळणार आहे. त्यामुळे उजनीच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. सध्या उजनी धरण 40.7% भरलेला आहे. असेच धरणांचे आणि पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्सचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.